श्री दत्तजयंती निमित्त येणाऱ्या सर्व दत्तभक्त व भाविकांचे सहर्ष स्वागत. श्री दत्तभक्तांना विनम्र आवाहन. श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त देवसंस्थान नृसिंहवाडी या नावाशी साधर्म साधून देणगी मागणाऱ्या संस्था अगर व्यक्तींपासून सावध राहा. भक्तांचे सोयीसाठी दररोज दुपारी व रात्री मोफत महाप्रसाद चालू आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. कृष्णा नदीचे पाणी खोल असल्याने बुडण्यापासून सावध राहा. आपापली लहान मुले, मौल्यवान वस्तू व मोबाईल सांभाळा. पोलीस व स्वयंसेवकांना सहकार्य करा. वृद्ध व अपंग व्यक्तींना दर्शनासाठी मदत करा. श्रींचा जन्मकाळ मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी ठीक 5 वाजता मुख्य मंदिरात संपन्न होईल. प्लास्टिकचा वापर करू नका. कृपया आपली पादत्राणे आपल्या गाडीत ठेवून सहकार्य करावे. श्री दत्त देवसंस्थानासाठी महाप्रसाद व देणगीसाठी बँकेचे नाव बँक ऑफ महाराष्ट्र शाखा नृसिंहवाडी, खाते नंबर 60150793317, IFSC किंवा MAHB0001872. आपले नम्र अध्यक्ष श्री संतोष रघुनाथ खोंबारे पुजारी, सेक्रेटरी श्री विशेक विनायक हावळे, विश्वस्त श्री वैभव विजय पुजारी काळू, श्री सदाशिव रामचंद्र जेरे पुजारी, श्री संजय नारायण पुजारी, श्री पांडुरंग लक्ष्मण रुक्के पुजारी, श्री गजानन दत्तात्रय गेंडे पुजारी, श्री सोनू उर्फ संजय श्रीपाद पुजारी, श्री सतीश दत्तात्रय खोंबारे, सर्व पुजारी मंडळी, सेवक वर्ग, कर्मचारी व दत्तभक्त. श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त देव संस्थान नृसिंहवाडी, तालुका शिरोळ. Phone number 02322 270501, 7757870501. Email dattdevnwn@gmail.com.